नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रीमद भगवद्गीता ही केवळ एक धर्माची नाही तर पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीने ती वाचली पाहिजे आणि समजून घेतली पाहिजे, जेणेकरून त्याला त्याचे जीवनात सुख, शांती आणि यश मिळू शकेल. असे म्हटले जाते की ज्या घरात दररोज गीता वाचली जाते किंवा ऐकली जाते, भगवान श्रीकृष्ण स्वतः त्या घरात येत राहतात. मित्रांनो, जर तुम्हाला भगवान श्रीकृष्णाच्या या अमूल्य ज्ञानाचा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा असेल तर श्रीमद भगवद्गीतेने प्रेरित असलेले हे ज्ञान शेवटपर्यंत ऐका आणि हे विचार दररोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी अवश्य ऐका. चला तर मग भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून येणारे हे अनमोल विचार ऐकूया. श्रीकृष्ण म्हणतात, जीवनात असे काही कर्म केले पाहिजे ज्याला ईश्वराशिवाय दुसरा साक्षीदार नाही. जीवन मिळणे ही भाग्याची गोष्ट आहे, मृत्यू ही काळाची बाब आहे, पण मृत्यूनंतर ही लोकांच्या हृदयात जिवंत राहणे ही कर्माची बाब आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, मी सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात असेल, सर्व प्राणीमात्रांचा आत्मा आहे. मी सर्व प्राणीमात्रांचा आधी, मध्य आणि अंत आहे. ग्रहांमध्ये मी सूर्य आहे, वेदांमध्ये मी सामवेद आहे, देवांमध्ये मी इंद्र आहे, इंद्रियांमध्ये मी मन आहे, मी ब्रह्मा आहे, मी विष्णू आहे, मी महेश आणि जलाशयांमध्ये मी महासागर आहे, पर्वतांमध्ये मी हिमालय आहे. या संपूर्ण जगात तुम्ही जे काही पाहू शकता ते सर्व मीच आहे. श्रीकृष्ण म्हणतात, हे जग माझी माया आहे, हे जग माझ्यामुळे निर्माण झाले आहे. मी त्याचे पालनपोषण करतो आणि मी या विश्वाचा नाशही करतो. भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यातील सर्व प्राणी मला माहीत आहेत, पण प्रत्यक्षात मला कोणी ओळखत नाही. म्हणून म्हणतो, सहनशीलता ही कमजोरी नाही, उलट ही एक ताकद आहे जी प्रत्येकाकडे नसते. प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही, त्या योग्य वेळी स्वीकारल्या जातात. माणूस त्याच्या विश्वाने बनतो. तो ज्याच्यावर विश्वास ठेवतो तो म्हणतो सर्व काही कॉपी केले जाऊ शकत नाही, परंतु वर्ण आणि वागणूक नाही. तुमचे विचार नियंत्रणात ठेवा, कारण तुमचे विचार वास्तवाचे रूप घेत असतात. हेतू चांगला असेल तर नशीब कधीच वाईट नसते. काळाच्या निर्मात्याला थोडा वेळ द्या, तो तुमचा काय बदलेल. मनातील विचारांची गर्दी जितकी कमी होईल तितका जीवनात प्रवास सुखकर होईल. मन नतमस्तक होणंही खूप गरजेचे आहे. नुसतं डोकं वाकून देव सापडत नाही. तुमच्या नियंत्रणात नसलेल्या गोष्टी आणि परिस्थितीमुळे तुम्ही काळजीत असाल तर त्यामुळे त्याचा परिणाम वेळेचा अपव्यय आणि भविष्यात पश्चाताप होतो. जर तुम्ही दुःखावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नेहमी दुःखी राहाल. जर तुम्ही आनंदावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नेहमी आनंदी राहाल. कारण तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करता ती गोष्ट सक्रिय होते. श्रीमद भागवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याप्रमाणे अंधारात प्रकाशाची ज्योत चमकते त्याचप्रमाणे सत्य देखील प्रकाश देते. म्हणून माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे. मृत्यू हे केवळ अटळ सत्य आहे जे कधीही बदलू शकत नाही. जेव्हापासून हे जग निर्माण झाले तेव्हापासून जन्म मृत्यूचे चक्र चालू झाले. माणसाला लाखो गोष्टी माहीत असतील, त्याला संपूर्ण जग माहीत असेल, पण जर तो स्वतःला ओळखत नसेल तर तो अज्ञानी आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणी नाकारलं तर वाईट वाटून घेऊ नका, कारण त्यांना तुमची किंमत कळत नाही. वाईट वेळ निघून जाते, फक्त देवाला आपल्या संयमाची परीक्षा घ्यायची असते. चेहऱ्यावर नेहमी हसू असण्याचा अर्थ असा नाही की जीवनात संघर्ष नाही. देवावर जास्त भरोसा आहे एवढेच. आयुष्यात काही मोठं करायचं असेल तर दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जे गमावलं त्याबद्दल दुःख करू नका आणि जे मिळवले आहे इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा कमी नाही. प्रकृती अस्वास्थ्यामुळे माणूस तितका अशक्त नसतो जितका तो नकारात्मक विचारांनी कंटाळलेला असतो. आयुष्यात आपण किती बरोबर आणि किती चूक हे फक्त दोनच लोकांना माहीत असतं, देव आणि तुमचा विवेक. तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका, कारण हीच एक गोष्ट आहे ज्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. यश म्हणजे काहीच नाही.
ती फक्त एका व्यक्तीच्या संघर्षाची कहाणी आहे. तुमच्या विरोधात बोलल्या गेलेल्या गोष्टी शांतपणे ऐका. माझ्यावर विश्वास ठेवा. वेळ त्यांना चांगले उत्तर देईल. ज्याने स्वतःवर ताबा ठेवला, ज्याच्या विजयाचे रूपांतर देवही पराभवात करू शकत नाही. जर लोक तुमच्या चांगल्यापणाला तुमची कमजोरी मानत असतील तर ती त्यांची समस्या आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, तू रडतोस का? असे काय गमावले आहेस तू? काय आणलेस की तू हरवलेस? तू काय निर्माण केले की जे नष्ट झाले? जे काही घेतले ते तिथून घेतले, जे काही दिले ते इथे दिले. जे आज तुझे आहे ते उद्या दुसऱ्याचे होईल. कारण बदल हा जगाचा नियम आहे आणि काळाबरोबर जगातील प्रत्येक गोष्ट बदलाच्या नियमाचे पालन करते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मयोग हा असा योग आहे ज्याद्वारे आपण आपल्या आत्म्याशी जोडू शकतो. कर्मयोग आपले आत्मज्ञान जागृत करतो. यानंतर आपण आपल्या वर्तमान जीवनाची उद्दिष्टे तर मिळवू शकतो, परंतु जीवनानंतरच्या आपल्या हालचालीची झलक देखील मिळवू शकतो. या कृतीने भगवंताची प्राप्ती होते. श्रीमद भगवद्गीतेमध्ये कर्मयोग हा सर्वोत्तम योग मानला आहे. हा योग गृहस्थ आणि मेहनती व्यक्तीसाठी अधिक अनुकूल आहे. कर्मयोग शिकवतो की कर्मासाठी काम करा. कर्मयोगी काम करतो कारण त्याला काम करायला आवडते आणि याविषयी त्याचा दुसरा हेतू नाही. कर्मयोगी कर्माचा त्याग करत नाही, तो केवळ कर्मफलाचा त्याग करतो आणि कर्मामुळे होणाऱ्या दुःखापासून तो मुक्त होतो, ज्याची स्थिती दातासारखी असते आणि त्याला कधीही काही मिळण्याची चिंता नसते. तो देत आहे हे त्याला माहीत आहे आणि त्या बदल्यात तो काही मागत नाही आणि म्हणूनच तो दुःखाच्या तावडीत पडत नाही. जगातील कोणतेही काम ब्रह्मापेक्षा वेगळं नाही, म्हणून कामाचे स्वरूप कोणतेही असो, निष्काम कर्म हे नेहमी भगवंताला समर्पित असते. हे अर्जुन, पुनर्जन्माचे कारण म्हणजे इच्छा किंवा अतिरिक्त इच्छांचा संचय.
कर्मयोगी कर्मफलाच्या चक्रात अडकत नाही, त्यामुळे इच्छांचा संचय होत नाही. अशा प्रकारे कर्मयोगी पुनर्जन्माच्या बंधनातून मुक्त होतो. आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माणसाचे मन वाऱ्यासारखे चंचल असते. हे मनोज माणसाला लैंगिक इच्छांकडे भरकटत नेते. जीवन यशस्वी करायचे असेल तर मनावर ताबा ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. मनावर नियंत्रण ठेवल्याने मनाची शक्ती एकाग्र होते, त्यामुळे कामात यश मिळू लागते. भगवद्गीतेनुसार ज्या व्यक्तीने आपल्या मनावर ताबा ठेवला आहे तो मनातील निरुपयोगी चिंता पासून दूर राहतो. तसेच ती व्यक्ती सहजपणे आपले ध्येय साध्य करते. जर तुम्ही मनावर ताबा ठेवला नाही तर तो तुमचा सर्वात मोठा शत्रू बनेल. भगवंत म्हणतात, जो मनुष्य सुख दुःख शांत राहतो त्याचा वासनाभय आणि क्रोध नष्ट झाला आहे. जो माणूस चांगल्या वाईट गोष्टी मिळाल्यावर आनंद होत नाही किंवा द्वेषही करत नाही, ज्यांनी आपल्या इंद्रियावर ताबा ठेवला आहे असा मनुष्य इंद्रियावर ताबा ठेवून आणि स्थिर मन धारण करून ज्ञानाने भगवंताची प्राप्ती करतो आणि सदैव संतुष्ट राहतो. क्रोध हा माणसाला नरकात नेणारा दरवाजा आहे. राग आल्याने माणसाचे मन अस्वस्थ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माणसाने रागवणे टाळावे. तुम्हाला कितीही राग आला तरी शांत राहण्याचा प्रयत्न करा. श्री भगवान म्हणतात, ज्याप्रमाणे समुद्राची स्थिती अचल असते, अगदी प्रचंड वादळ किंवा अनेक नद्यांचे जलप्रवाह त्यात प्रवेश करतात तेव्हाही ते आपल्या स्थानावरून हलत नाहीत, आपली प्रतिष्ठा सोडत नाहीत. त्याचप्रमाणे भगवंताच्या रूपात विराजमान असलेल्या योगीची स्थिती ही पूर्णपणे अचल असते. सर्वात मोठ्या संसारिक सुखदुःखांशी वियोग किंवा सहवास असला तरी त्याच्या स्थितीत कोणताही बदल होत नाही. तो योगी भगवंताकडे सदैव आणि अखंड स्थिर राहतो. त्यांना म्हणतो, आज तुला जी वेदना होत आहे तीच भविष्यात तुझी ताकद बनेल. अडचणीत मदत मागायची असेल तर विचारण्यापूर्वी विचार करा, कारण त्रास हा थोड्या काळासाठी असतो आणि उपकार आयुष्यभरासाठी.
अनुभव हा वयाने येत नाही तर परिस्थितीने येतो. जर तुम्ही या जगात आज आला असाल, जगण्याचे कौशल्य पण बाळगा. शत्रूपासून कोणताही धोका नाही. फक्त आपला प्रियजनांवर लक्ष ठेवा. रात्रभर शांत झोपणे इतके सोपे नाही, त्यासाठी दिवसभर प्रामाणिकपणे जगावे लागते. आपल्यातील उणीवा फक्त आपणच दूर करू शकतो, इतर कोणी नाही. बाकी सगळ्यांना फक्त त्यांचा फायदा कसा घ्यायचा हे माहीत आहे. आपल्याला पुन्हा वेळ देण्यासाठी वेळ इकडे पुरेसा वेळ नाही. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर राहा, पण स्वतःला आनंदी ठेवा. तीही एक मोठी जबाबदारी आहे. जेव्हा आपण आपल्या नात्यासाठी वेळ काढू शकत नाही तेव्हा वेळ आपल्यातील नातं काढून टाकतो. जे तुमच्याबद्दल वाईट बोलतात त्यांनी तसे करावे, कारण फक्त तेच तुमच्याबद्दल वाईट बोलतात जे तुमची बरोबरी करू शकत नाही. खोटं बोलणं खूप विचित्र. स्वतःला सांगितलं तर बरं वाटतं आणि इतरांनी बोललं तर राग येतो. जर तुम्हाला आनंदी व्हायचं असेल तर लोक काय म्हणतात याकडे कमी आणि तुमच्या विचारांकडे जास्त लक्ष द्या. एखाद्या मुलाप्रमाणे देवावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही त्याला हवेत फेकता तेव्हा तो घाबरत नाही तर हसत असतो, कारण त्याला माहीत आहे की तुम्ही त्याला पडू देणार नाही. Shree Swami Samarth.